कोणीतरी असावं आयुष्यामध्ये ज्यांच्याबरोबर फक्त व्हॉट्सअप स्टेटस नाही तर मनातला स्टेटस पण शेअर करता आला पाहिजे. प्रत्येक वेळी भावना बोलूनच प्रेमाची गोष्ट दाखवल्या पाहिजेत असं नाही, ते समोरच्या व्यक्तीला समजून पण घेता आल्या पाहिजे. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर माफ करा. थोडं फार सहन करायला शिकलं पाहिजे, कारण आपल्यातही बऱ्याच अशा कमतरता असतात ज्यांना समोरची माणसं सहन करत असतात. मदत ही खूप महाग गोष्ट आहे, याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नका, कारण खूप कमी लोक मनाने श्रीमंत असतात. प्रत्येक नवीन दिवस हा एक नवीन सुरुवात आहे, त्याचा सर्वोत्तम वापर करा. चित्त हे पाण्याप्रमाणे आहे. जेव्हा पाणी खळाळत असतं त्याचप्रमाणे चित्त धाऱ्यावर नसतं तेव्हा काहीच दिसत नाही, पण पाणी जेव्हा शांत असतं तेव्हा त्यांचा तळही दिसतो. तुम्ही तीच गोष्ट गमावता ज्या गोष्टीला तुम्ही अधिक कवटाळून ठेवलेलं असतं. एक क्षण एक दिवस बदलू शकतो, एक दिवस आयुष्य बदलू शकतो आणि एखाद्याचे आयुष्य हे संपूर्ण जग बदलू शकतो. आदर हा आरशाप्रमाणे असतो, जितका तुम्ही अधिक दाखवाल तितका तुम्हाला तो अधिक परत मिळेल. माणूस जेव्हा इतरांसाठी जगत असतो तेव्हा काहीच प्रॉब्लेम नसतो. जरा कुठे स्वतःसाठी जगायला लागला की प्रॉब्लेम निर्माण होतो.